जय श्रीराम. आता आपण चाललो आहे. ब्लॉग आता लेट चालू केला आहे. 12 वाजता आपण आपल्या चौकमधून निघालो होतो. आता खोपोली फाट्याच्या इथं आलो, म्हणजे शिळफाट्याच्या इथं आहोत. महाराजांच्या मूर्तीला आपण वंदन केलं आहे आणि रायगडकडे मार्गस्थ होतो आपण. ही आपली बस आहे आजची. आता आपण जाणार आहोत इकडं. चला, हा भाई चला, जय श्रीराम. नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 5 वाजलेत आणि आता आम्ही रायगडच्या पायथ्याशी पोचलो आहे. बस आली इथे. लेट झाला आजचा प्रवास थोडा. बघू आता पुढे काय नियोजन येते. बॅग घेऊया, जर इथून पॉसिबल असेल तर इथून चालायला चालू करूया. आवाज येतोय की नाही माहिती आहे ना. सगळे झोपले जातात, एक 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 येतात खाली. तर चला, जय शिवराय. पायथ्याशी पोचलो रायगडाच्या आपण आणि सकाळचे 5:30 वाजलेत. चढायला सुरुवात केली आपण आता. बस आपली तिकडे खालच्या साईडला लावले आणि आपल्या बसमधला जो काउंट होता तो 52 लोकांचा होता. आणि त्याच्यानंतर आपण आता चाललो आहे पायऱ्या पायरीला डोकं टेकून. सगळे आपली जी मंडळी आहेत ती चालायला सुरुवात केली त्यांनी. तर चला चला. सकाळचे 5:30 झाले. नजारा बघू शकता तुम्ही रायगडावरचा, विलक्षणीय असा नजारा आहे. म्हणतात ना, ढगांच्या वरती स्वर्ग आहे, तो हाच स्वर्ग आहे. हे बघा, आणि माझ्या राजांचा स्वर्ग आहे. हे बघा, आज तशी गर्दी कमी आहे आज. आता म्हणजे आता 19 तारखेची सकाळ उजळले, आज दुपारनंतर गर्दी चालू होईल. हे बघा, चला वा पुढं आलो आम्ही. 1.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आम्ही आता महादरवाजापर्यंत पोचलो. साथीदार बघा आमचे, रोनाल्डोचा भाऊ दमलेत अक्षरशः. जय शिवराय. अखिल आहे आपला रोजचा पार्टनर. चाललो आपण, चला.
मस्त गेले ना. तर आता आपण महादरवाजाच्या इथे आलो, तिथपर्यंत पोचलो होतो. आणि बाकीचे तर अजून आपले साथीदार आलेले दिसत नाहीत. एक आपल्याबरोबर जो स्वर्गर्जनावाली पोरं होती ती फक्त आहेत, बाकीचे पाठीमागे थांबलेत. वरती संकेत गेला, तर संकेतनी टेंटसाठी आणि शेडसाठी जागा बघितली होती, तर आपण तिथे जाऊ. त्याच्यानंतर मला तर वाटतंय 2 तास आज लागतील आपल्याला चढायला. पोचू आपण, त्यानंतर बघू महाराजांचं पहिलं दर्शन घेऊ आणि नंतर मग आपल्या जागेवरती जाऊ. तर चल, तिथला इथपर्यंत पोहोचलो आता. आणि रात्रपासून उपाशी असल्यामुळे आता सकाळ सकाळी लिंबू सरबतनी सुरुवात केली आम्ही आजच्या दिवसाची.
आपण लिंबू सरबत पितोय खरं.
हां <laughs> काय बोलू नको.
तरी पण एवढं चालत वरती.
अजून पण रायगड आपला सगळ्या धुक्यातच हरवलेला आहे, बघू शकता तुम्ही हा परिसर.
मगाशी क्लिअर होता रे.
हा आता अजून पण आहे बघ ना, काहीच दिसत नाही.
तरी पण.
आई शिरकाई माते आपलं पूजन सुरू करण्याच्या आधी देवा महाराजा संपूर्ण भक्तजनांचं आलेल्या शिवभक्तांचं आपल्या ठिकाणी साकडा आहे. देवा महाराजा हा तिथीप्रमाणे होणारा राज्याभिषेक येथेच आपल्या सनातन हिंदू धर्माच्या प्रमाणे रीतिरिवाजानुसार असून देवा महाराजा यामध्ये कुणाच्याही मनामध्ये क्लेश असेल, एकामेकाबद्दलची दुस्तरी असेल, ती सर्व काही निर्दाळून जाऊन सर्व शिवभक्तगण त्या समवेत आपल्या सहित संपूर्ण या परिसरामध्ये वास करणाऱ्या ज्या ज्या देवता आहेत त्या सर्व देवतांनी या संपूर्ण पूजनाला आपण हजर राहून यथासांगपणे हा संपूर्ण केलेला थाटमाट आपण या ठिकाणी संपूर्णपणे पूजन स्वीकारावं. त्याप्रमाणे देवा महाराजा या संपूर्ण पूजनामध्ये आपल्या वर्षा अडक्याच्या होणाऱ्या तिथी पौतींमध्ये असेल, कुठल्याही प्रकारच्या सेवेमध्ये कुठे डावे उजवे सवळे उळे यंत्र मंत्र तंत्र यामध्ये कुठे अंतर पडत असेल, कोणत्याही प्रकारचा अपराध जरी घडत असेल तरी सर्व प्रकारच्या अपराधांवरती आईच्या पदराचे पांघरून घालून क्षमा करा. वडीलधाऱ्यांसारखा वरद असं ठेवा. तरी संपूर्ण आपला हा कार्यक्रम करण्यासाठी देवा महाराजा संपूर्ण भक्तजनाने कोकणकडा मित्रमंडळ असतील, त्याप्रमाणे शिवराज्याभिषेक दिनोत्सव, राज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती, तसेच महाड तसेच संपूर्ण शिवप्रेमी आलेले पुरोहित असतील, देवा महाराजा आपली जी काही देवी माते सेवा करत असतात ती.
अंबाबाई. आई पहिला उपवास केला, आई पहिला उपवास केला, पहिला उपवास केला तो मंगळवार केला, मंगळवार केला तो शिरकाईला दिला. आई उदे आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई. उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई. जगदंबा जगज्जननी आई शिरकाई माते की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय शिवराय. सकाळचे 9:30 झालेत आणि आता तुम्ही शिरकाई देवीचं पूजन बघितलं आणि आता आपल्याला थोडी जिम्मेदारी दिली आहे, तर तिकडे आपण चाललो आहे जगदीश्वराच्या मंदिरात, तिथे सजावट करायला चाललो आहे. साथीदार आपले सगळे तयार झालेत आणि गडावरती बघाल तर पूर्ण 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 गडावरती धुकं आहे अजून. पाऊस आता थांबलाय, तर आम्ही चाललो आहे. आता होळीच्या माळावर आलो आपण आणि बघू शकता ना, मग दाखवतो तुम्हाला मी. पूर्ण परिसर आहे तो धुक्याने वेढला गेलेला आहे. दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला मी. हे बघा, माळावरचा व्हिडिओ मी घेतला नाही कारण महाराजांच्या इथे पाय पडायला गेलेलो. आणि हा आपला भगवा ध्वज आहे तो असाच फडकत राहावा ही महाराजांच्या चरणी माझी इच्छा आहे. आणि इथे आलोय नगारखान्याच्या इथे आपण आता चाललोय पुढे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं धुक्यात हरवलंय रायगड असं झालंय बघा. तर चला जाऊ आपण महाराजांच्या इथे दर्शन घ्यायला परत एकदा पुन्हा. महाराजांचा जो उद्या होणारा राज्याभिषेक आहे त्याची तयारी चालू आहे. महाराजांच्या ज्या सिंहासन आहे, सुवर्ण सिंहासन, त्याला सजावटीचं काम चालू आहे इथे बघू शकता तुम्ही. आपल्या विविध संस्था आहेत ते करतायत.
आपण लवकर एक दिवस आलो आहे, त्यामुळे आज आपल्याला गर्दी कमी दिसते. हा जी महाराजांची राजसदर आहे त्याच्या पाठीमागचा वाड्याचा परिसर आहे. सध्या त्याची अवस्था खूप अशी आहे, सरकारने याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणजे संभाजीराजांच्या ह्याच्यात म्हणजे जे आता बघतात त्यांच्याकडून होत आहे, त्याच्या कमिटीकडून, रायगड प्राधिकरणाकडून काम होतं आहे. पण बघाल इथे तर भरपूर ठिकाणी असं हे दिसतंय की पडीक ठिकाणी म्हणजे असं पडायला आलेलं आहे, तर ते तसं नाही झालं पाहिजे महाराजांचे गड किल्ले आहेत ते. आणि इथे ज्या सजरेवर येत आहे त्यावेळेला जे तुमचे शूज वगैरे आहेत ते खाली काढून घ्यायचे आहेत. हे आपल्यासारख्या शिवभक्ताला सांगायची गरज नाही लागली पाहिजे. बघताय तर तुम्ही जो तो प्रत्येकाला सांगतोय, पण ही सांगण्यायोग्य गोष्ट नाही, तर तुम्ही स्वतः आत्मसात केली पाहिजे. सांगायची गरज नाही लागली पाहिजे तुम्हाला की राजसदरेवर येताय तर तुम्ही स्वतःहून बुटं काढा म्हणून, चप्पल काढा म्हणून. ही गोष्ट तुम्हाला समजली पाहिजे की प्रत्येकजण सांगत बसला नाही पाहिजे ही गोष्ट की तुम्ही बाबा हे करताय ती गोष्ट चुकीची आहे. हे तुम्हाला स्वतःहून समजली पाहिजे. किती जण ओरडून सांगणार तुम्हाला? त्या गोष्टीचं पावित्र्य तुम्ही राखलं पाहिजे. हे बघू शकता, राज्याभिषेकचं काम चालू आहे इकडे, सजावट. इकडे काय काय जणांनी टेंट लावलेत. तिथे राजवाडा आहे, त्यांची इन्फॉर्मेशन दिली, पण तो पण बोर्ड सध्या हे झालेला आहे. हे बघा, धर ना बाबा, बस का तुझ्यासाठी काय ते. आपण तिकडे समाधीच्या इकडे जाऊ, जगदीश्वराचं मंदिर आहे ना, त्याच्या पुढच्या साईडला समाधी आहे, तिथे पाठीमागच्या साईडला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वाडा आहे. ते भरपूर जण दर्शन घेतात, आपण पण घेऊ. महाराजांचे पाय या वाड्याला लागलेले आहेत. अधिक वास्तव्य इथं महाराजांचं होतं. हा रायगड किल्ला आहे, त्याची भव्यता तुम्ही बघाल तर एका दिवसात मला नाही वाटत रायगड किल्ला फिरता येईल, कारण मी माझ्या तर मला तर वाटतं 15-20 फेऱ्या झाल्यात रायगडवरती, पण अजूनपर्यंत मी रायगड पूर्ण फिरलो नाही आहे. अशा भरपूर ठिकाणच्या गोष्टी आहेत ज्या मी अजूनपर्यंत बघितलं ना. वाघबील आहे इकडे, या साईडला हिरकणी बुरुज आहेत, काय काय आमच्याकडून राहून गेलं. पण कित्येक वेळा आम्ही बोलतोय की जाऊ जाऊ, पण ते राहूनच जात आहे. पण आता चान्स आहे आमच्याकडे, 2 दिवस आहेत, तर बघू जेवढं जेवढं आम्हाला जमेल तेवढं आम्ही एक्सप्लोअर करू. ही रास म्हणजे वाड्याचं अवशेष आहे सगळं. या राण्यांच्या खोल्या आहेत त्या साईडला पलीकडे बघू शकता तुम्ही. आणि इकडे नगा म्हणजे खालचं धान्य कोठार वगैरे आहे त्या साईडला खाली बघितलं तर हे सगळं अवशेष आहे.
याच्या पुढचा दुसरा चौथरा किचन, किचनला मराठीमध्ये मुजपारखाना म्हणतात, म्हणजे स्वयंपाकघर.
मी भरपूर दिवस भाषणाचं फेसबुकवरती यूट्यूबवरती बघितलं होतं, पण आज प्रत्यक्षात बघतोय त्याला.
आपल्या महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला पुणे जिल्ह्यात 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आणि महाराजांचा मृत्यू रायगडावर झाला 3 एप्रिल 1680 मध्ये.
माझी भेटण्याची इच्छा होती. आणि त्याचा आवाज पण भारी आहे.
प्रशस्त सकाळी पहाटे शनिवारी 12 वाजता हनुमंत जयंती दिवशी आपल्या महाराजांना अखेरचा श्वास हे रायगडावरच्या मातीत याच चौथऱ्यावर सोडलं 3 एप्रिल 1680 मध्ये.
असे गाईड आहेत, ते प्रत्येक वेळेला इन्फॉर्मेशन देतात, जेणेकरून महाराजांची जो राजवाड आहेत, किल्ले आहेत, त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन सगळ्यांना स्प्रेड करतात.
पुढे जगदीश्वर महादेवाचं मंदिर आहे. आपले महाराज हे शंकराचे महादेवाचे भक्त होते, म्हणून राजांना महादेवाच्या मंदिराच्या समोर देहात अग्नी आली. ज्या ठिकाणावर राजांना देहामध्ये अग्नी आली ना सर, तिथेच आपल्या राजांची समाधी मांडली गेली.
आणि इकडे ह्या साईडला
राजांना वयाची 50 वर्ष अभिषेक
हे बघा, इकडे खालच्या साईडला गेलात तर गंगासागर तलाव आहे, ह्या राण्यांच्या खोल्या आहेत इकडे, आणि त्या साईडला खालच्या साईडला एक धान्य कोठार आहेत.
16 वर्षी हिंदवी स्वराज्याचं पहिलं
हे बघा इकडे बघू शकता तुम्ही,
26 वर्ष राज्य हे राजगडावर केलं आणि रायगडावर 10 वर्ष. महाराजांचं धनासारखं म्हणून मनासारखी माणसे होती, माणसांसारखा गड, गडासारखा राजा, राजासारखं धन आणि धनासारखं मन. म्हणून आपल्या राजाने वयाच्या 50 वर्षामध्ये एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. बघा, हे बेडरूम, पलीकडचं किचन, या उजव्या कोपऱ्यात दगडाच्या आकृत्यात, ह्या दोन पाण्याच्या टाक्यात पलीकडचं बाथटब. तुम्हाला कावड माहित असेल, खांद्यावर पाण्याला किल्ल्याच्या फ्रंट बाजूला खाली तळाचं नाव गंगासागर. त्या तळातून सेवकांनी कावडीने खांद्यावर पाणी महाराजांना पिण्यासाठी थंड पाण्याच्या सेवा करायची.
महाराजांचा 351वा राज्याभिषेक आहे, त्याच्यासाठी ही लगबग चालू आहे. इथे बघू शकता तुम्ही, डेकोरेशनचं काम, फुलांचं हारांचं काम जोरात चालू आहे. बाजूला महाराजांच्या मूर्तीच्या इथे पण सजावट चालू आहे. इथे सगळी सजावटीची फुलं आहेत, त्यांच्याकडून हातभार लागतात महाराजांच्या ह्याचं. बघू शकता तुम्ही साईडला इथे. आणि इथे जे गाईड आहेत ते महाराजांची जी हिस्ट्री आहे रायगड किल्ल्याची त्याची इन्फॉर्मेशन देतात.
तर त्यांनी सुद्धा बेस कॅम्पच्या सोबत संपर्क साधायचा आहे. अक्षय यादव कुठे असतील तर त्यांनी सुद्धा बेस कॅम्पला यायचं आहे, बेस कॅम्पशी संपर्क साधायचा आहे.
पार रायना पार. जे इथून नगारखान्याच्या इथून तुम्ही समोरून आलात की इथे हा इथे होळीचा माळ आहे आणि ती तिकडे बाजारपेठ आहे. आणि त्याच्या समोर बघितलं तर हे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला महाराजांची समाधी आहे तिथे. तर आता आपण जाऊ तिकडे त्या साईडला, तुम्हाला दाखवतो. आता धुकं कमी झालं आहे, त्यामुळे आता तिकडे जगदीश्वराचं मंदिर आपल्याला दिसतंय. तर थोड्या वेळात आपण जाऊ. शिरकाई देवीचा गोंधळ झाला, त्या परिसरात जाऊ आपण आणि तिकडे भेट देऊ. हा जो आता तुम्ही परिसर बघताय होळीच्या मालावरचा, तो तुम्ही संध्याकाळी तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेला व्हिडिओ मी एडिट करेन त्यावेळेला तुम्हाला समजेल. आणि ही बाजारपेठेचा परिसर आहे. आत्ता दुपारचा टायमिंग आहे, शिवभक्तांची हजेरी हळूहळू वाढते आहे. आणि नंतर ज्यावेळेला तुम्ही संध्याकाळी बघाल तर हा पूर्ण परिसर भरलेला असेल.
शिवभक्तांनी, जे महाराजांच्या राज्याभिषेकला इथे येणार आहेत. आज एका राजाचा एवढ्या वर्षानंतर पण म्हणजे 351वा राज्याभिषेक पण एवढा दिमाखात साजरा होतो आणि रयत म्हणजेच आपल्यासारखे जे शिवभक्त आहेत ते बिना इन्व्हिटेशनचे महाराजांच्या राज्याभिषेकासाठी येत आहेत. ही एक मोठी कौतुकास्पद म्हणजे बाब आहे महाराजांसाठी. म्हणजे सगळे मावळे मानतात अजूनपर्यंत, शिवरायांचे विचार घेऊन पुढे चाललेत, शिवचरित्र घेऊन पुढे चाललेत. एक अभिमानाची गोष्ट आहे की आपण महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलो आहे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलून शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जन्मभूमी, त्या रायगडावरती आज आपण आहोत. जे पवित्र मंदिर आहे हिंदूंचं, तिथे आपण आहोत. बघू शकता ही सजावट झालेली आहे इथली आणि तिकडची सजावट चालू आहे. आता शिरकाई देवीचा गोंधळ वगैरे झाला आहे आणि सॉरी पूजन झालंय आणि आता आरती चालू होईल इथे देवीच्या इथे. बघू शकता आता तुम्ही. जय शिवराय. तिकडे शिरकाई देवीचा गोंधळ झाला आणि आता सगळे चाललेत शिरकाई देवीच्या आपला सॉरी जगदीश्वराच्या मंदिराच्या इकडे. तिकडे अभिषेक होईल. बाजारपेठेतून आपण चालत आलो आणि आपला भूक लागली होती म्हणून आपण भजीवडे म्हणजे पाव घेतलाय आणि आता चाललोय जगदीश्वराच्या इकडे. त्या साईडला बघू शकता तिकडे जगदीश्वराचं मंदिर आहे इथून जायला आणि इकडे टकमक टोक आहे. चला जाऊया आपण.
ते त्या साईडला तिकडे आता आपण मगाशी तुम्हाला मी तिकडून दाखवलं, आता इकडून दाखवतो. तो होळीचा माळ आहे, तिकडे महाराजांची मूर्ती आहे आणि तिकडे नगारखाना आहे आणि तिकडे राजसदर आहे. आणि आपण चाललो आता जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे. उद्या राज्याभिषेक आहे, पण आपण आज सगळं एक्सप्लोअर करतो कारण आज आपल्याकडे भरपूर टाईम आहे, त्यासाठी आपण आज लवकर आलो होतो. गर्दी कमी आहे, उद्या वाढेल, म्हणजे आज संध्याकाळनंतर वाढेल. भरपूर जण गेलेत त्या साईडला. आता पालखी मार्ग येईल, म्हणजे पालखी ह्या मार्गे इकडून अशी आता जगदीश्वर मंदिराच्या इथे येईल, तिथे अभिषेक होईल आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कार्यक्रम नंतर चालू होतील. तर बघू आपल्याला जेवढं दाखवता येईल तेवढं आपण आजच्या दिवसापुरता, जेवढा मोठा ब्लॉग होईल पण आपण त्याचे एक एक दोन दोन पार्टमध्ये टाकू, बघूया कसं काय होतंय. पहिल्यांदाच आपण एवढं फ्री माइंडेड फिरतो ना रे रायगडावरती, कारण प्रत्येक वर्षी आम्ही आलो तर घाई असते आमची. घाई म्हणजे राज्याभिषेकच्या आदल्या रात्री येतो आणि घाई गडबडी सगळं न बघता, म्हणजे बघायला भेटतं पण एवढं डीपमध्ये नाही. ह्या वर्षी मजबूत म्हणजे असं सगळं अनुभवायला भेटलं आहे. सेवा करण्याची, छत्रपतींची सेवा करण्याची म्हणजे काय त्याला ते भाग्य लागलं आहे आम्हाला आणि करतो आम्ही. आता चाललो आहे जगदीश्वर मंदिराच्या इकडे. पोरं आमची गेले ती बघा तिकडे चाललेली मंदिराच्या इकडे, पण आता ते तिकडं बसलेत सगळे, इकडे या साईडला बसलेत सगळे. आम्हाला बोलले की जगदीश्वर मंदिराच्या इथे चाललेत. आम्ही नाश्ता करत होतो म्हणून लेट झाला, तर चला जाऊया. आता आपण जगदीश्वर मंदिराच्या इथे आलो आहे. इथे रांगोळीचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे पालखी येणार आहे, तर सगळे पालखीची प्रतीक्षा करतात. ईश्वराचा अभिषेक होईल, त्याच्यानंतर मग त्याचे कार्यक्रम होतील. आतमध्ये त्याची तयारी चालू आहे. आतमध्ये पॉसिबल झालं तर मी तुम्हाला दाखवतो.
म्हणजे रोख नाही. त्याला अनिकेत आवाज येणार आहे. तो शाळेत पप्प्याचा बोलत होता की त्याला बोलवतो फोन लावून त्याला पण घेऊन ये. हा मला बोलतोय, मला बोलतोय त्यांच्यात खूप झाला असता तो.
तो अरुण भरते होतं.
आता पालखी आले जगदीश्वर मंदिराच्या इथे. हलगीवाले हलगी वाजवत पालखीला आणतात. ए रेनकोट उचल. नदीचं मोठं असेल पालखी आली.
कमी रसी.
हे इथे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि हा असा धुक्यात हरवलेला रायगड. इथे आपण टेंट लावलेत. टेंटचा पण प्लॅनिंग आमचा भरपूर फसला आहे 2-3 वेळा. एकदा काय पाणी झालंय, एकदा काय आतमध्ये लिकेज झालंय, जमिनीतून पाणी आलंय, एवढी बेकार परिस्थिती झाली. बघू आता, चला, पण त्या पण परिस्थितीवर मात करू आपण,
नाही झाला तर मग दुसरी मात
मग घरी जाऊ ग.